प्रतिनिधी जालेंद्र कसबे. तर आपण या दोनकडवा या गावी ऊसाच्या प्लॉटवर आपण एक डेमो दिलता एक शेतकऱ्यांना. तर ते प्रगतशील शेतकरी आपल्यासमोर आहेत, तर त्यांना तर विचारूया की ते डेमोनं त्यांना काय त्यांच्या ऊसाला परिणाम झाला आणि काय फरक पडला ते. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आम्हाला.
जगन्नाथ बळीराम यादव.
नाव गाव वगैरे सांगा.
राहणार अर्जनकोट, तालुका हरो, जिल्हा बीड.
बरं, तुम्हाला आपण जे डेमो दिलता तुम्हाला एक पंपाचा टाक्याचा ALVIRON कंपनीचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसून येत आहे?
जरा थोडंसं कलर आलेला आहे ऊसाला आणि ऊस बी पोचलेला आहे आणि कलर बी चांगला आहे थोडा.
प्रत्यक्षात पाहायला भेटेल का नेमकं काय तुम्हाला पोचल्यासारखं वाटतंय ऊसामध्ये?
पाहायला भेटेल.
एक मिनिट हा. बघूयात शेतकरी मित्रांनो, आपण यादव साहेबांना या ठिकाणी आपलं अलिरॉनचं अल्ट्राकेन सॉईल खालनं सोडलं होतं, तर त्याच्यामध्ये त्यांच्या ऊसाला तर काय बदल झाला आहे ते आपण समोर जाऊन पाहूया. जवळ पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये कसा असं धरा त्या ऊसाला असं असं ते पाला काढा ना थोडंसं. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तर ऊसामध्ये पोषक वातावरण, पोष असा इथं या ठिकाणी दिसून येत आहे.
आणि चौथ्या वर्षाचा आहे परत.
आणि चौथ्या वर्षीचा खोडवा आहे आणि हिरवागार असा ऊस इथं दिसत आहे. एक स्प्रे आणि एक टाकीचं अळवणी केलेलं आहे या ठिकाणी. तर तुमचा अभिप्राय तुम्ही दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.